Chhatrapati Shivaji park व आझाद मैदान हे राज्याच्या दृष्टिकोनातून मुंबईतील अत्यंत महत्त्वाची अशी ठिकाणे आहेत. या दोन्ही ठिकाणांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असेच राज्यातील आणखी एक महत्त्वाचे स्थान पनवेल उरणसाठी उलवा नोडमध्ये व्हावे यासाठी या ठिकाणी छत्रपती शिवाजी पार्कच्या धर्तीवर मैदान आणि शिवसृष्टी उभारणार असल्याची ग्वाही माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आज उलवा नोड येथे नमो चषक दोन हजार पंचवीस या भव्य क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यावेळी केली. लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल व उरणच्या वतीने दिनांक तेवीस ते पंचवीस जानेवारीपर्यंत उलवा नोडमधील सेक्टर बारा येथील रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलच्या पाठीमागील बाजूच्या मैदानावर अर्थात लोकनेते रामशेठ ठाकूर क्रीडा नगरीत आयोजित करण्यात आलेल्या नमो चषकचे ढोलताशा, लेझिम, फटाक्यांच्या आतिषबाजी आणि हजारो खेळाडू आणि क्रीडा रसिकांच्या साक्षीने माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते शानदार उद्घाटन झाले. यावेळी मार्गदर्शन करताना लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी बोलताना सांगितले, अटल सेतूवरून जाणाऱ्या प्रत्येक माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट दर्शन होईल. त्या अनुषंगाने महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारणार असल्याचे त्यांनी यावेळी अधोरेखित केले. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल तालुकाध्यक्ष अरुणशेठ भगत, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, नमो चषकाचे मुख्य आयोजक व पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, उरण तालुकाध्यक्ष रवी बोहीर, शहर अध्यक्ष कौशिक शाह आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रकारचं जे चषक देतोय आपण, या चषकाला नमो चषक दोन हजार पंचवीस असं नाव देण्यात आलेलं आहे. अतिशय भव्य दिव्य अशा स्पर्धा आपण मुद्दामहून माननीय भारताचे लाडके पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आपले नेते फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आपण या आयोजित करण्यात आलेले आहे.
आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.